Mumbai Local हे नाव ऐकताच अनेकांच्या मनात एकच चित्र उभं राहतं. गर्दीने फुललेली डबे, दरवाजाला लटकून प्रवास करणारे प्रवासी, चढताना उतरताना होणारी धक्काबुक्की आणि रोजच्या भांडणाची सवय. लाखो मुंबईकरांचा हा रोजचा प्रवास जीव धोक्यात घालणारा असतो. अपघात, दुखापती आणि कधी कधी जीवघेणे प्रसंगही याच लोकलमध्ये घडतात. गेल्या अनेक वर्षांपासून या समस्यांवर चर्चा होतोय. नियम, सूचना, घोषणा सगळं होतं, पण प्रत्यक्षात फारसा बदल दिसत नव्हता. उलट लोकलमधील गर्दी दिवसेंदिवस वाढतच गेली. मात्र आता एक असा व्हिडिओ समोर आला आहे की जो पाहून अनेकांना आपल्या डोळ्यावरचा विश्वास बसत नाहीये. नवी मुंबईतील हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये प्रवासी लोकल येण्यापूर्वीच व्यवस्थित रांगेत उभे राहिल्याचं दिसतं. ट्रेन स्थानकात थांबताच कुठलीही धक्काबुक्की नाही, कुठलाही गोंधळ नाही. प्रवासी शांतपणे एकामागोमाग एक डब्यात चढताना दिसतात. ना आरडाओरड, ना भांडण, ना आधी मी अशी धडपड. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो वेळा पाहिला गेला असून त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही लोक म्हणत आहेत की जर सगळीकडे असा शिस्तबद्ध प्रवास सुरू झाला तर अपघात नक्कीच कमी होतील, तर काहींना हा प्रकार खोटा वाटतोय. काही नेटकऱ्यांनी हा तर व्हिडिओ ए आयने बनवलेला असावा असाही संशय व्यक्त केला आहे. मात्र हा व्हिडिओ खरा असो किंवा खोटा, त्यातून एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो. जर प्रवाशांनी थोडीशी शिस्त पाळली, संयम ठेवला तर मुंबई लोकलचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुसह्य होऊ शकतो का? रोजच्या धावपळीत, वेळेच्या तणावात आपणच ही परिस्थिती अधिक बिघडवत तर नाही ना? मुंबईकर कायमच स्पिरिट ऑफ मुंबईसाठी ओळखले जातात. संकटात एकत्र येणं, बदल स्वीकारणं ही त्यांची ओळख आहे. मग लोकल प्रवासातही असा सकारात्मक बदल शक्य आहे का, हा विचार करण्याची वेळ आली आहे. प्रश्न असा आहे की हा बदल कायमस्वरूपी होऊ शकतो का, की हा फक्त व्हायरल व्हिडिओ पुरताच मर्यादित राहणार? तुमचं मत काय आहे?
अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.